काय हो, ऐकलत काय?
हां, बोला.
तर नऊ दिवस अ, खूप कंटाळा आहे. नवरात्रात काही नॉनव्हेज नाही खाल्ले, काही नाही. आणि नवरात्र संपलेलं आहे, तर आता कंटाळा आलाय. आपण कुठेतरी जाऊया का फिरायला? प्रीतमला सांगूया, आपण कुठेतरी फिरून येऊ. चालेल का?
हो, चालेल ना. आपण असं करूया, शिशोर Murud Beach पाहूया आणि मुरुडला मस्तपैकी एन्जॉय करूया. मच्छी तिथे सुंदर मिळते, स्वस्त मिळते आणि चांगली मिळते. आणि आपली फॅमिली तर आपण बरोबर आहोतच, जाऊया.
हां, चालेल. मग त्याला बोला तुम्ही.
हा, बोलतो मी त्याला, प्रीतमला सांगतो, आपण असं करूया, आलेतच तुम्ही माझ्या वाढदिवसाला आणि नेमका नवरात्र आपला दसरा मिळालेला आहे, तर आज आपण मुरुडला जाऊया आणि एन्जॉय करूया.
चालेल, बोला मग त्याला.
Okay, done. दादू, आपण असं करूया, आपण फॅमिलीसह मुरुडला जाऊया. मुरुडला जाऊ, मस्तपैकी एन्जॉय करूया.
ठीक आहे, चलो जाते.
Okay, done.
तर आज आपण कव्हर करणार आहोत Murud Beach. आता Murud Beach हे साधारण पुण्यापासून दीडशे किलोमीटर आणि Mumbai पासून दीडशे किलोमीटर. Mumbai तून किंवा पुण्यातून आपण पहिले रोह्याला पोचतो आणि तिथून मुरुडला जातो. आता मुरुडला जायला रोह्यापासून तीन रस्ते जातात. एक आहे रेवदंडा मार्गे रस्ता, दुसरा आहे सुपेगाव मार्गे रस्ता आणि तिसरा आहे भालगाव मार्गे रस्ता. जर तुम्हाला सीनिक रस्ता हवे असेल तर भालगाव मार्गे रस्ता हा खूप सीनिक आहे, तर आपण तोच रस्ता घेणार आहोत. आपल्या राजपुरीच्या व्लॉगमध्ये पण आपण हा रस्ता पूर्णपणे कव्हर केलेला आहे, ते तुम्ही पूर्णपणे बघू शकता. हा बघा, हा सध्याचा रस्ता भालगाव मार्गे रस्ता आहे हा. आणि भालगाव संपल्यानंतर पूर्ण रस्ता सिमेंटचा येतो. एका साईडला खाडी आणि एका साईडला डोंगर. असा सुंदर डोंगराच्या बाजूनी आणि समुद्राच्या लगत हा रस्ता जातो मुरुडला. त्यामुळे ही ड्राईव्ह खूपच निसर्गरम्य होते. एक आवर्जून सांगण्याची गोष्ट म्हणजे या पंचेचाळीस किलोमीटरच्या दरम्यान एकही पेट्रोल पंप नाही आहे. त्यामुळे तुम्हाला रोह्यातून एकदा पेट्रोल टाकून निघायला लागेल किंवा मुरुडला पोहोचल्यावरच तुम्हाला पेट्रोल टाकता येईल. तर ह्याची तुम्ही काळजी घ्या. एक तासाच्या प्रवासानंतर आता आपण मुरुडला पोहोचलो आहे. तुम्ही हा राजवाडा बघू शकता. हा राजवाडा आला म्हणजे मुरुड आला.
साधारण साडे अकरा वाजता आम्ही इथे पोचलो आणि चेक इन केलं. हे रिसॉर्ट वाडा पद्धतीचं रिसॉर्ट आहे, ते मला खूप आवडलं, त्यामुळे इथे आम्ही बुकिंग केली. प्रत्येक वाड्याच्या रूममधून आपल्याला सी व्ह्यू मिळतो आणि त्यामुळे हे रिसॉर्ट आम्हाला आवडलं. थोडा आराम करून आम्ही जेवायला रेस्टॉरंटमध्ये गेलो. येथील रेस्टॉरंट इन हाऊस रेस्टॉरंट खूपच छान आहे आणि ते खूप चवदार जेवण सर्व करतात.
मी तुम्हाला फलंदाजी ती मला खाल्लेला आवडतो.
भरपूर दिवसांनी गोटी सोडा प्यायलो आम्ही. जेवल्यानंतर दोन तीन तास आराम करून आम्ही गावातील वाडीतून समुद्रकिनारी जाण्याचं ठरवलं. येथील सावलीतील रस्ते आम्हाला खूप आवडले. हे निसर्गरम्य वातावरणात चालण्याची मजा काही न्यारीच आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे, पावसाळ्यात महाराष्ट्र हा लश ग्रीन, अतिशय सुंदर हिरवागार दिसतो. साधारण आम्ही दहा ते पंधरा मिनिटाचा हा वॉक घेतला. आता आपण मुरुड बीचवर पोचलो आहे. मुरुड समुद्र किनारा हा ब्लॅक सँड बीच आहे आणि तुम्हाला इथे पर्यटकांची गर्दी कायम बघायला मिळते. वातावरण अगदी प्रसन्न आहे. बीचवर काही ठिकाणी पर्यटकांनी केलेला कचरा दिसत होता, तर आपण आपल्या पर्यटकांनी काळजी घ्यायला हवे की आपले बीच साफ आणि सुंदर कसे राहतील.
संध्याकाळचा हा समुद्रकिनाऱ्याचा व्ह्यू अतिशय मनमोहक दिसत होता. वाळूमध्ये चालण्याची एक आपली एक आगळीच मजा आहे आणि जर तुम्ही अनवाणी चाललात तुम्हाला खूपच मजा येईल. मुलांनी बाईक रायडिंग आणि हॉर्स रायडिंगची मजा घेतली. मुले पाण्यात मनसोक्त खेळले. संध्याकाळील समुद्रकिनाऱ्याचा आम्ही मनसोक्त आनंद घेतला. सुंदर गार वारा, लाटा याचा आम्ही खूप आनंद घेतला. समुद्रावर थोडे रील बनवले, फोटोग्राफी केली आणि मग आम्ही रात्री रिसॉर्टवर परतलो. सगळ्यांना संध्याकाळी खूप भूक लागली होती. रेस्टॉरंटमध्ये जाऊन सगळ्यांनी मच्छीवरती ताव मारला आणि भरपूर जेवणाचा आनंद घेतला.
जेवल्यानंतर सगळ्यांनी या हिरव्यागार गवतावर शतपावली केली. नंतर कुटुंबासोबत कश गप्पा गोष्टी करत आमचा दिवस संपला. सकाळी अकरा वाजता आम्ही आमचा परतीचा प्रवास सुरू केला आणि आम्ही साधारण बारा साडेबारा वाजता Roha मध्ये पोहोचलो. तर तुम्हाला आपला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा.